या ठिकाणचा हा मल्टीप्लायरचा वापरलेला काकडी प्लॉट. आपण या गावी अशोकरावजी खैरे यांच्या या शेडनेटमध्ये आलेलो आहोत आणि या काकडीच्या याच्यामध्ये बघा, आपण आता त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. या ठिकाणी ह्या मल्टीप्लायरच्या वापरामुळे काकडीची हे पानांची परिस्थिती एकदम व्यवस्थित राहिलेली आहे, फुलकळी टिकून आहे आणि वाढ पण चांगली आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये हे वेलवर्गीय फळ यांची वाढ होत नाही, फुलकळी टिकत नाही आणि त्याची उतरण क्षमता ही कमी असते. या ठिकाणी आपण आता थेट त्यांच्याच शेतात त्यांच्याशी संपर्क साधूया. हे बघा, ह्या काकडीच्या ह्या ठिकाणी हे बघा, हे फळ अगण्य फळ आहे. 5 5 7 7 10 10 काकड्या. हे बघा, ह्या शेडनेटमध्ये इथं स्वतः शेतात ते ह्या वर्षी घेतात. एक महिन्याची काकडी आहे बरं का ही, एक महिन्याची काकडी. आणि ह्या काकडीची परिस्थिती अशी. आता आपण ह्या संबंधित शेतकऱ्यांशी संपर्क साधून आणि ह्या काकडीच्या संदर्भात मल्टीप्लायरचा काय रिझल्ट आहे आणि काकडी ही कशा पद्धतीने त्यांनी एक महिना ही सव्वा महिन्यात डेव्हलप केली त्यांच्याशी आता आपण चर्चा करू. काका, आपलं नाव काय म्हणाले?
अशोक सावळेराम खैरे.
अच्छा, ह्या काकडीसाठी तुम्ही शेडनेटमध्ये पीक घेताना यापूर्वी मल्टीप्लायर वापरत होते कधी?
नाही, कधीच नव्हतं वापरलेलं.
मल्टीप्लायर न वापरता आणि आता मल्टीप्लायर वापरून याच्यातला तुम्हाला फरक काकडीसाठी काय जाणवला?
जबरदस्त रिझल्ट आहे खूप. म्हणजे आता प्रतिकूल परिस्थिती आहे, खूप थंडीचे दिवस आहे. थंडीच्या दिवसात वेलवर्गीय पीक सक्सेसच होत नाही. पण आमचे शेठ दत्तूभाऊ खांगळ यांनी मल्टीप्लायर विषयी आपल्याला माहिती दिली आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही मल्टीप्लायरचा यूज केला.
अच्छा. हा.
तर त्यांनी पहिल्यांदा 1 किलो वापरायला लावलं, नंतर अर्धा किलो, नंतर 500 असं वापरायला लावलं. पण जबरदस्त काकडी बनलेली आहे. खूप खूप म्हणजे खूप सेटिंग आहे. मग आपण पाहू राहिलो, खूप सेटिंग आहे.
वाढ कशी वाटते तुम्हाला?
वाढा एकदम जबरदस्त आहे. खूप थंडी आहे, फळांची संख्या खूप आहे, नगण्य आहे.
फळांची संख्या,
खूप म्हणजे खूप जबरदस्त प्लॉट आलेला आहे.
फुलकळी कशी टिकून आहेत की कशी?
फुलकळी टिकून आहे, फुलकळी गळ नाही, काही नाही, काही नाही, एकदम मस्त प्लॉट आहे.
हा, म्हणजे हिवाळी दिवसाच्या मानाने आतापर्यंत तुम्ही जे काकडी पीक घेत होता त्याच्यात मल्टीप्लायर जसं वापरायला लागले तसं तुम्हाला याच्यात चांगला रिझल्ट वाटला बस.
खूप म्हणजे खूपच भारी. हो, खूपच. हिवाळ्यात काकडी प्लॉट सक्सेसच होत नाही, पण हा सक्सेस प्लॉट झालेला आहे मल्टीप्लायरच्या वापरामुळे.
अच्छा, तुम्ही इतर शेतकऱ्यांना वापरण्यासंदर्भात काय सांगू शकता?
दत्तूभाऊ, प्रत्येक शेतकऱ्याने मल्टीप्लायर हे अतिशय ब्रँडेड आहे, एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. प्रत्येकाने हे प्रत्येक पिकामध्ये वापरलेलंच पाहिजे. आम्ही कांदे पिकात वापरतोय.
कांद्याला पण वापरता?
हो, कांदे पिकातच वापरतोय आता आणि काकडीला पण आता कंटिन्यू चालू आहे.
हा,
दत्तूभाऊ खांगळ यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही सगळा यूज करतोय आता.
बरं, म्हणजे काकडी हे फळ पिकासाठी तुम्हाला ॲव्हरेज मिळण्यासाठी काही फरक वाटला का काय?
खूपच फरक वाटला, खूप म्हणजे खूपच. हो, खूप मोठा फरक आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
सेटिंग बघा तुम्ही, काकड्यांची सेटिंग बघा, पानांची साईज बघा.
हा, किती दिवसाची काकडी आहे ही तुमची?
ही एक महिन्याचे आणि 1-2 दिवस असं वाढवा असेल.
एक महिन्याची.
हा, 30-32 दिवसाचा प्लॉट आहे.
अच्छा, काही काकडी काढायला सुरुवात झाली की नाही?
हो, 11 कॅरेट निघले, आता उद्या 50-60 कॅरेट निघतील आणि नंतर 300-400 असे कॅरेट निघतील याच्यावाले.
अच्छा अच्छा.
बघा, यांचं हे शेडनेट इथं हे हा मौजे हरसूल, तालुका चांदवड या गावी अशोकजी खैरे यांच्या हे शेडनेटमध्ये त्यांनी हे 35 गुंठेची ही काकडी केलेली आहे. आता या काकडीसाठी बाजार आहे 1200-1500 रुपये. त्यांचं मत आहे कमीत कमी 20 लाख रुपयाच्या कमी पैसे होणार नाही, अशी परिस्थिती इथं या शेताच्या आता ह्या उभ्या असलेल्या काकडी पिकावरून लक्षात येते. आणि खरोखर हे बाई फुलसंख्या, फुलखाल संख्या पण एकदम जबरदस्त आहे. आणि हिवाळ्यामध्ये खरोखर हे एवढे फुलसंख्या येत नाही. पानांची हे बाई काळोखी पण चांगली टिकून आहे. आणि या शेड नेटमधली घेतलेली काकडी नक्कीच त्यांना किफायतशीर ठरेल असं त्यांचं मत आहे. धन्यवाद मित्रांनो. आपण सुद्धा ही अशीच मल्टीप्लायर हे कृष्णा ॲग्रो बिझनेस डेव्हलपमेंट या कंपनीचे मल्टीप्लायर वापरून नक्कीच आपल्या शेतीची किफायतशीर शेती करा आणि ही जैविक शेती वापरासाठी हे जैविक खत वापरा. संपर्कासाठी.